बीडच्या परळी येथे शिवराज दिवटे या तरुणाला मारहाण झाल्यामुळे जिल्ह्यातील वातावरण पुन्हा एकदा तापले आहे. समाधान मुंडे आणि त्याच्या टोळक्याने शिवराज दिवटे याला बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत शिवराज दिवटे हा जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी रविवारी या रुग्णालयात जाऊन शिवराज दिवटे याच्या तब्येतीची विचारपूस केली. मनोज जरांगे हे शिवराज दिवटेला पाहण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात आले तेव्हा याठिकाणी मराठा बांधवांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यांच्याकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. एक मराठा लाख मराठा, परळीच्या कुत्र्यांचं काय करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा आक्रमक घोषणांनी परिसर रुग्णालयाचा दणाणून गेला होता. यानंतर मनोज जरांगे यांनी रुग्णालयात जाऊन शिवराज दिवटेच्या प्रकृतीची विचारपूस केली. भेटीदरम्यान शिवराज दिवटे यांच्या कुटुंबीयांशीही जरांगे पाटील यांनी चर्चा केली. यावेळी मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे देखील उपस्थित होते. आज सकाळीच बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील शिवराज दिवटे याची भेट घेतली होती. मनोज जरांगे यांनी शिवराज दिवटे याच्या प्रकृतीची विचारपूस करताना त्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला. मनोज जरांगे पाटील हे शिवराजच्या तोंडापाशी कान नेऊन तो काय सांगतोय हे सर्व ऐकून घेत होते. त्यांनी शिवराज दिवटेच्या अंगावरची चादर बाजूला करून त्याच्या शरीरावरील मारहाणीचे वळही पाहिले. या सगळ्यानंतर आता मनोज जरांगे पाटील हे परळी मारहाण प्रकरणावर भाष्य करणार का, हे बघावे लागेल. मनोज जरांगे पाटील यांनी बाहेर जमलेल्या मराठा बांधवांशीही संवाद साधला. मात्र ते नेमके काय म्हणाले, याचा तपशील अद्याप समोर आलेला नाही. उद्या बीड बंदची हाक. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी उद्या एकोणीस मे बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. ही बंदची हाक शांततेत होणार असून बीडच्या नागरिकांनी एकत्र येत हा बंद पुकारण्याचा ठरवले आहे, असे मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी एबीपी माझाला सांगितले आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.